2024च्या लोकसभा निवडणुकांच्या तारखा ह्या जाहीर झाल्या आहेत. वेगवेगळ्या पक्षांचा जोरदार प्रचार सुरू झालाय. निवडणूक म्हटलं की दावे प्रतिदावे, टीका टिप्पण्या होत असतात. सध्या असाच दावा म्हणा किंवा आरोप विरोधी पक्षांकडून सातत्याने केला जातोय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आणखी काही नसून भाजपचीच B team आहे. पण खरंच या विधानात काही तथ्य आहे का की नुसते चिखलफेक आहे, ह्यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सोबतच वंचित बहुजन आघाडी आणि भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत की खरोखरच एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत हे पाहण्यासाठी VBA आणि भाजप या दोघांच्या आयडिओलॉजी काय आहे, त्यांचा मतदार वर्ग कोणता आहे आणि राजकीय डावपेच ह्यावर सुद्धा चर्चा करू.
आमच्या स्ट्रॅटेजीप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीचा भाग कधी नव्हतो, त्यांनी आम्हाला कधी करून घेतलं नाही. सगळेजण असताना बीजेपी बरोबर बसलेला आहात, मी कधी बीजेपी बरोबर बसलेलो नाही आणि मला कोणीही थांबू शकत नाही बीजेपी बरोबर बसवायला. हे का माझे बाप मंडळी नाही आहेत की मी त्यांचा पोरगा आहे आणि ते मला सांगतील आणि मी ऐकायचं आहे. लोकसभेमध्ये तुम्ही आम्हाला असणारा भारतीय जनता पक्षाची B team म्हणून असणारा म्हणालात. आम्हाला इलेक्शन लढवावं लागलं कारण का तुम्ही आम्हाला ऍडजस्ट करायला तयार नव्हता. अख्ख्या इलेक्शनभर तुम्ही आम्हाला असणारा B team ठरवलेलं आहे. आमचं नेमकं स्टेटस काय हे ते या दोघांनी पहिल्यांदा खुलासा करावा.
वंचित बहुजन आघाडी समजून घेण्यासाठी आपल्याला या पक्षाचा इतिहास आणि हा पक्ष स्थापनेमागचा नेमका उद्देश काय होता हे पाहावे लागेल. 20 मे 2018 रोजी पंढरपूर येथे झालेल्या धनगर समाज मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडी हे नाव सर्वात आधी वापरले गेले होते. ह्या मेळाव्यानंतर शोषित वंचित समाज ज्यांच्यावर अन्याय होत आलेला आहे अशा संघटना ह्यात सामील होत गेल्या. जून 2018 मध्ये लक्ष्मण माने, हरिदास भदे, विजय मोरे आणि prakash ambedkar यांनी एकत्र येत सर्व पुरोगामी पक्षांची वंचित बहुजन आघाडी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. ह्यानंतर 20 मे 2018 रोजी आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली. वंचित बहुजन आघाडी स्थापनेमाग मुख्य उद्देश सांगायचे झाल्यास वंचित घटकांना न्याय मिळवून देणे, दलितांच्या हक्कांचे रक्षण करणे, अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय लोकांना रोजगार, शिक्षण आणि सर्वांगीण विकास यामध्ये समान संधी उपलब्ध करून देणे हे आहे. त्यांच्या मते बाकीच्या पक्षांनी ह्या घटकांकडे किंवा मुद्द्यांकडे दुर्लक्ष केले आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याची गरज आहे. तेव्हा आपण असे म्हणू शकतो की वंचित बहुजन आघाडी ही दलित, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक समाजासाठी आवाज उठवणारी एक स्वतंत्र राजकीय चळवळ आहे. वंचित बहुजन आघाडी व भाजप यांच्यामधले संबंध, कारण दोन्ही पक्षांची ध्येय धोरणे आणि त्यांच्या आयडिओलॉजीमध्ये सुद्धा खूप फरक दिसून येतो. वंचित बहुजन आघाडी ही दलित, आदिवासी आणि इतर मागासवर्गीय त्यांच्यासाठी काम करणारी पार्टी आहे. त्यांचा अजेंडा हा सामाजिक न्याय, समान हक्क आणि सामाजिक आर्थिक भेदभाव कमी करणे असा आहे. याउलट भाजप हा उजव्या विचारसरणीचा हिंदू राष्ट्रवादी पक्ष आहे, ज्याने हिंदू बहुसंख्य म्हणजेच हिंदू मेजॉरिटी ह्यासारख्या राजकारणाचे समर्थन केले आहे. पक्षाचा वैचारिक पाया हिंदू धर्माच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वर्चस्वावर जोर देणाऱ्या हिंदुत्वाच्या आयडिओलॉजीमध्ये आहे. आता पाहूया 2019च्या लोकसभा निवडणुका आणि वंचित फॅक्टर. 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडीने मोठ्या संख्येने जागा लढवल्या होत्या. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन्ही पक्ष सोबत जागा लढवणार आहेत अशा बातम्याही पाहायला मिळाल्या होत्या.
वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यास काँग्रेसला अपयश आले होते. त्यामुळे त्यावेळच्या काँग्रेस आघाडी म्हणजेच UPAचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले होते. वंचित बहुजन आघाडी आणि AIM या दोघांनी एकत्र येत 48 जागा लढवल्या होत्या. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने 47 जागा तर AIMने एक जागा लढवली होती. 47 पैकी वंचित बहुजन आघाडीला एकही जागा जिंकता आली नाही, तर AIMला संभाजीनगरमध्ये आपली एक जागा राखण्यास यश मिळाले. वंचित बहुजन आघाडीला या निवडणुकीमध्ये एकही खाते उघडता आले नाही, तरी वंचितला संपूर्ण मतांपैकी 14% एवढे मतदान मिळाले होते. कोणत्याही निवडणुकांमध्ये मतांची ही आकडेवारी खूप निर्णायक ठरत असते. वंचितला मिळालेल्या या मतांमुळे काँग्रेसच्या पारंपरिक मतांमध्ये विभाजन होऊन काँग्रेसला त्याचा खूप मोठा फटका बसला. त्यावेळी शिवसेना आणि भाजप यांच्या युतीला अप्रत्यक्षपणे 12 जागांवर फायदा मिळाला होताच. शिवाय नांदेड, सोलापूर, सांगली, बुलढाणा, परभणी, गडचिरोली आणि हिंगोली या जागांची आकडेवारी लक्षात घेतली तर असे दिसून येते की वंचित बहुजन आघाडीमुळे या जागा NCP आणि काँग्रेसला गमवाव्या लागल्या होत्या. नेमक्या कोणकोणत्या जागांवर फटका बसला ते पाहूया. नांदेड, काँग्रेसच्या बालेकिल्ला समजला जाणाऱ्या नांदेडमधून अशोकराव चव्हाण यांना भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांनी 40,148 मतांनी पराभव केला होता. इथे वंचित बहुजन आघाडीच्या यशपाल भिंगे यांना 1,64,000 मते मिळाली होती. चव्हाण आणि वंचितच्या मतांची बेरीज केली तर भाजपचा पराभव करण्यास ही मते पुरेशी ठरली असती. परभणी, राष्ट्रवादीचे उमेदवार राजेश विटकर यांचा 42,189 मतांनी पराभव झाला, तर वंचित बहुजन आघाडीच्या आलमगीर खान यांना 1,49,946 मते मिळाली. सोलापूर, काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदे यांचा भाजपच्या जय सिद्धेश्वर स्वामीजी यांनी 1,56,000 मतांनी पराभव केला. प्रकाश आंबेडकरांनी 2 मतदारसंघातून निवडणूक लढवली, त्यातला हा एक मतदारसंघ. प्रकाश आंबेडकरांना येथे 1,68,694 मते मिळाली. याशिवाय हातकणंगले, गडचिरोली, बुलढाणा, अकोला या मतदारसंघांमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती बघायला मिळाली. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जुळवून घेण्याऐवजी स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या रणनीतीने अनावधानाने का होईना पण वंचितमुळे भाजप आणि शिवसेनेला अप्रत्यक्षपणे अनेक जागांवर फायदा मिळाला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीवर ते भाजपचीच बी टीम आहेत असा दावा केला जातो. वंचित बहुजन आघाडीचा स्पष्टपणे भाजपला विरोध आहे, पण त्यांनी भाजप विरोधी मतांचे विभाजन घडवून आणले, त्यामुळे ही कृती भाजप किंवा युतीसाठी फायद्याची ठरली. म्हणून 2019च्या निवडणुकांमधून विरोधी पक्षांनी एकत्र येत काम करण्याची गरज आहे असेही दिसून येते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीला एवढी भरीव मते मिळूनही मतांची आकडेवारी भाजपच्या नेतृत्वातील NDAला पराभूत करण्यासाठी पुरेशी नाही. तरी सुद्धा महाराष्ट्रात भाजप शिवसेनेचे वर्चस्व, भाजप विरोधी मतांमध्ये फूट, त्यामुळे शेवटी सत्ताधारी शिवसेनेला व भाजपला आरामशीर विजय मिळवता आला. वंचित बहुजन आघाडी भाजपचीच बी टीम आहे का, ह्या दाव्यात किती तथ्य आहे ते पाहू. VBAने नेहमी सांगितले आहे की वंचित आणि बहुजनांसाठी काम करणारी आमची पार्टी आहे.
आमची स्वतंत्र अशी आयडिओलॉजी आहे. आम्ही कधीच भाजपच्या हितासाठी काम केले नाही. प्रकाश आंबेडकरांनी जाहीर सभांमधून भाजप किंवा RSSवर सातत्याने टीका केली आहे. VBAने NRC आणि CAA अशा राष्ट्रीय मुद्द्यांना सुद्धा उघडपणे विरोध दर्शवला आहे. वंचित बहुजन आघाडी ही भाजपची B team आहे असा अनेकदा युक्तिवाद केला जातो. यावर वंचित बहुजन आघाडीने उत्तर देताना सांगितले की आम्हाला बदनाम करण्यासाठी विरोधकांनी ही राजकीय खेळी केली आहे असे ते बोलतात. काँग्रेस राष्ट्रवादी सोबत प्रकाश आंबेडकरांचे वाद असले तरी त्यांनी इंडिया आघाडीमध्ये येण्यासाठी आपण उत्साही आहे असे सांगितले होते. आंबेडकरांनी सप्टेंबर 2023 मध्ये काँग्रेस अध्यक्षांना पत्र लिहून सांगितले की भाजप आणि RSSच्या फुटीरतावादी राजकारणाशी लढण्यासाठी इंडिया आघाडी जर गंभीर असेल तर प्रत्येक समविचारी पक्षाला सामील करून घेणे हे काँग्रेसचे कर्तव्य आहे आणि त्यासाठी आमचे दारे खुले आहेत. 28 डिसेंबर 2023ला त्यांनी महाविकास आघाडीला महाराष्ट्रात प्रत्येकी 12 जागा मिळाव्या म्हणून पत्रव्यवहार देखील केला. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीला देखील ते हजर राहिले, पण जागा वाटपाचा तिढा काही सुटला नाही. त्यामुळे त्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून आतापर्यंत 25 जागांवर आपले उमेदवार देखील जाहीर केले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या 3 उमेदवारांना पाठिंबा देखील जाहीर केला आहे. त्यामध्ये बारामतीमधून सुप्रिया सुळे, कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज, नागपूरमधून विकास ठाकरे हे आहेत. तसेच त्यांनी काँग्रेसला सांगितले आहे की आम्ही तुम्हाला 7 जागांवर पाठिंबा देण्यास सुद्धा तयार आहोत. शेवटी 2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या कामगिरीचा काही मतदारसंघात अप्रत्यक्षपणे भाजपला फायदा झाला असला तरी वंचित बहुजन आघाडी ही स्वतंत्र विचारांचा पक्ष आहे. त्यांची भूमिका, त्यांनी भाजपवर केलेली टीका ह्या गोष्टी नजरेआड करता येणार नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी भाजपचीच बी टीम आहे म्हणणे चुकीचे ठरणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सध्या एकला चलोच्या भूमिकेमुळे भविष्यात राष्ट्रवादी आणि काँग्रेसला नुकसान सोसावे लागणार हे मात्र नक्की आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, त्यामुळे आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.